नमस्कार. स्वतःच्याच आईला ए आई म्हणून हाक मारणारी ही पिढी ए आयच्या नव्या तंत्रज्ञान युगात कधी येऊन पोचली कसलंच समजलं नाही. काल सोशल मीडियावरती फेरफटका मारत असताना दोन फोटो माझ्या समोर आले. त्यातला एक फोटो होता आत्ताच बॉलिवूडमधून दिवंगत झालेले मोस्ट हँडसम हंक धर्मेंद्र देओल यांचा. तर तो फोटो असा होता की एका सुंदर अशा अलिशान हॉलमध्ये लावलेला तो फोटो आणि त्याच्यासमोर बसले होते स्वतः दस्तूर खुद्द सलमान खान, शाहरुख खान आणि स्वतः धर्मेंद्र देओल यांचे सुपुत्र सनी देओल. तर तो खूप सुंदर फोटो होता आणि बघणाऱ्यांना अतिशय मोहक वाटत होता. फोटोही छान होता, परंतु तो ए आयने जनरेट केलेला फोटो होता. अ, अतिशय भारी वाटलं. खरोखर हे झालं तरी पण भारीच आहे, ए आयने जनरेट केलं असलं तरी पण ते भारीच आहे. आणि गेल्या काही दिवसात आमच्याच भागात बिरदेवनगरमध्ये एक फोटो व्हायरल झाला. तो फोटो असा होता की बिरदेवनगर भागामध्ये रात्रीच्या वेळी बिबट्याचं दर्शन झालं असा फोटो होता. रातोरात तो फोटो व्हायरल झाला आणि वन विभागाचे अधिकारी तसेच तिथली लोक आणि पोलीस प्रशासन यांची खूप मोठी पळापळ झाली. या पळापळीमध्ये सर्व नागरिकांमध्ये भयाचं वातावरण निर्माण झालं. त्यांनी आपापले कड्या कुलप लावून ते घरात बसले लहान पोरं इकडे तिकडे पळू लागली. आणि नंतर काही वेळाचा शोध घेतल्यानंतर सगळ्यांच्या लक्षात आलं की हा फोटो इतक्या मातब्बर ए आय जनरेटरने बनवला होता की बिबट्याची बरोबर सावट सुद्धा तिथं दिसून येत होती. परंतु फार चौकशी आणि झाल्याच्या नंतरनी लक्षात आलं की हा फोटो ए आय जनरेटचा आहे. माझं हे अज्ञान समजा की मला एक्झॅक्ट माहित नाही की ए आय तंत्रज्ञान कशासाठी म्हणून विकसित झालंय, परंतु ए आय तंत्रज्ञान हे खूप चांगल्या कामासाठी किंवा ऍडव्हान्टेज जगासाठीच निर्माण झालंय असं असणार आहे. परंतु जरी तसं असलं तरी ए आय जनरेटने केलेले काही फोटो खूपच भयानक आहेत आणि खूपच समाजाला घातक आहेत. मागे एकदा आपल्या मराठमोळी अभिनेत्री गिरिजा ओक यांचा आणि एका अभिनेत्याचा चुकीच्या पद्धतीने जनरेट केलेला एक ए I video समोर आला आणि तिच्या जीवनात खळबळ माजली. तिने ते अतिशय सुपिरियर पद्धतीने हँडल केलं. स्वतः अभिनेत्री असल्यामुळे आणि तिचं इतक्या वर्षांचं अभिनय क्षेत्रातलं आयुष्य असल्यामुळे तिने खूप भारी पद्धतीने ते मॅनेज केलं. परंतु हे वाईटच आहे कुणाच्याही जीवनात जर म्हणजे आता असं झालंय की या ए आय मुळे कुठल्याही सामान्य पद्धतीच्या माणसाला, कुठल्याही चांगल्या पद्धतीच्या माणसाला हे असे फोटो व्हिडिओ एडिट करून अपमानजनक त्याच्या समाजात प्रतिमा निर्माण करणं अतिशय सोपं होऊन बसलंय. हे अतिशय घातक आहे, एवढंच सांगण्याचा माझा हेतू होता. ए आय जनरेटने केलेले फोटोज व्हिडिओज मार्केटमध्ये असावेत किंवा.